कोकणचा बुलंद आवाज, Kokan चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan चोवीस तास.
रत्नागिरी जिल्ह्याच्या समुद्रामध्ये घुसून बेकायदेशीरपणे मासेमारी करणाऱ्या कर्नाटक राज्यातील बोटीला पकडण्यात आले असून त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असे सहाय्यक मत्स्य आयुक्त आनंद पालव यांनी सांगितलं आहे.
रात्री साधारण नऊ साडेनऊच्या दरम्यान स्थानिक मच्छीमारांकडून आपल्याला परप्रांतीय नौकांचं आक्रमण गोळप पावसच्या दरम्यान झालेलं निदर्शनास आलं. त्या दृष्टीने लगेच आमची शासनाची गस्ती नौका आणि सागरी सुरक्षेशी निगडीत सुरक्षा रक्षक यांचा ताफा घेऊन आपण गण गोळप पावसच्या दरम्यान गस्त केली. गस्त करत असताना गस्ती नौका समोरून येत असल्याची पाहून या पस्तीस ते चाळीस मलपीच्या नौकांनी आपली नौका घेरण्याचा प्रयत्न केला आणि नौका बंद पाडण्याच्या दृष्टीनं त्यांनी समुद्रामध्ये जाळी दोरी फेकून दिल्यामुळं आपल्या गस्ती नौकेचा फॅन बंद पडल्यामुळं गस्ती नौका जागेवर बंद पडली. पण हे सगळं होत असताना त्याच दरम्यान आपल्या नौकेने एका मलपीच्या नौकेचा ताबा घेतलेला होता आणि तो ताबा घेत असताना त्यावरील खलाशांनी थोडंसं अवैध हत्यारं हातामध्ये घेऊन आमच्या कर्मचाऱ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला, परंतु कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्याला तोडीस तोड उत्तर देऊन त्या सर्वांना आपल्या ताब्यात घेऊन स- ही बातमी स्थानिक मच्छीमार यांच्यामार्फत सर्व पोचल्या कारणामुळं अर्धा एक तासाच्या कालावधीमध्ये स्थानिक मच्छीमारांनी जवळपास बारा ते पंधरा नौका त्या जागेवरती उपलब्ध करून दिल्या आणि या नौकांचा ताफा पाहिल्यामुळं इतर ज्या नौका घेरट्या घालत होत्या बाजूला त्या पळून जाण्यामध्ये आम्हाला यश मिळालं आणि या बंद पडलेली आमची नौका आणि मलपीची नौका या दोन्ही नौका टोईंग करून सकाळी पाच वाजता आपण बंदरामध्ये आणलेली आहे. त्या नौकेवर मसामानी अंतर्गत आपण दावा दाखल करू, त्या कायद्यानुसार त्याला दंड होईल. प्लस माननीय मंत्री महोदय यांनी आता निर्देश दिल्यानुसार त्याच्यावरती आम्ही पोलीस विभागाकडे एफ आय आर दाखल करत आहोत की जेणेकरून बाकीची कारवाई विभाग करेल.
कुठची आहे नौका ही?
सदरची नौका ही मलपी बंदरातील कर्नाटकमधील आहे.
पण स्थानिक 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 तिथले स्थानिक स्थानिक जी लोक आहेत त्या स्थानिक लोकांनी पण या संदर्भात मदत केली, कारण त्या बोटीचा पाठलाग स्थानिक मच्छीमारांनी केला आणि त्यानंतर तिला पकडलं, असं पण वस्तुस्थिती आहे.
अं, या कार्यवाहीमध्ये कुठल्या कुठल्या कर्मचाऱ्यांचा सहभाग होता?
हो, स्थानिक मच्छीमारांनी सुद्धा या सर्व कारवाईमध्ये मदत केलेली आहे.
अं, फिशरीच्या कुठल्या कुठल्या कर्मचाऱ्यांचा सहभाग, काही नावं काही सांगू?
या कार्यवाहीमध्ये आपले परवाना अधिकारी चिन्मय जोशी रत्नागिरी, परवाना अधिकारी साखरसाठी पार्थ तावडे, आपले सुरक्षा पर्यवेक्षक तुषार करगुटकर आणि इतर सहा सुरक्षा रक्षक हे या कार्यवाहीमध्ये सामील होते. या सर्व कारवाईच्या दरम्यान रात्री एस पी साहेबांनी आम्हाला अतिरिक्त पोलीस बळ जे दिलं त्यामुळे आम्ही ते पोलीस बळ वेगळ्या नौकेने पाठवून त्याचा सुद्धा आम्हाला या कारवाईमध्ये फायदा झालेला आहे.
कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे होते?
नाही, सध्या सद्यस्थितीत त्या नौकेवरची मासळीची विक्री प्रक्रियेची कारवाई आता दुपारनंतर चालू आहे. तदनंतर आपल्याला त्याचे डिटेल्स कळतील.
ओके, लिलाव कधी होईल सर?
धन्यवाद.
दुपारी.
कोकण किनारपट्टीवर सध्या परराज्यातील मच्छीमारांनी धुडगूस घातलाय आणि मलपीसह शेकडो बोटी विविध समुद्रांमध्ये खुलेआम मासेमारी करीत आहेत. याच पार्श्वभूमीवर दोन दिवसांपूर्वी कर्नाटक राज्यातील काही बोटी रत्नागिरीच्या विविध समुद्रात मासेमारी करीत असताना त्याला स्थानिक मच्छीमारांनी अडवण्याचं काम केले असता त्यांच्यावर हल्ला केला गेला. ही बाब गंभीर असल्याने मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे आणि मत्स्य विभागाने याची गंभीर दखल घेतली आहे. रत्नागिरी तालुक्यातील पावस गोळप येथील समुद्रात कर्नाटक येथील मलपी बोटी मासेमारी करीत असल्याचे वृत्त समजताच स्थानिक मच्छीमार आणि मत्स्य विभाग पथक घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी त्यांना अडवण्याचं काम केले असता त्या नौकांमधील कामगारांनी हल्ला करण्याचे काम केले. तरीही स्थानिक मच्छीमार आणि मत्स्य विभागाने त्या बोटी आणि त्यावर काम करणाऱ्या कामगारांना ताब्यात घेतले आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.